नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती आणि प्रयोग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जो प्लॉट बघताय आपला, हा पूर्ण 1 एकरचा करटुले शेतीचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि आपण गेल्या 7 वर्षापासून करटुल्याची लागवड आपल्या शेतामध्ये करतोय आणि त्याच्यापासून चांगला नफासुद्धा मिळवतोय, त्याच्यापासून चांगले पैसेसुद्धा कमवतोय. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की याची आपण लागवड कधी केली पाहिजे, याची व्हरायटी कोणती आहे, आपण कोणत्या व्हरायटीची निवड केली पाहिजे किंवा याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या जाती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आपण या पूर्ण माहिती देणार आहे, पूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून करटुले शेतीशी निगडीत येणारे जे आणखीन व्हिडिओज असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल आणि ते व्हिडिओ पण तुम्हाला सगळ्यात पहिले बघायला मिळेल मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे आता जे फळ दिसतंय, जे करटुलं बघताय, तर ही जी शेतकरी मित्रांनो आपण व्हरायटी लावलेली तर ती गायत्री व्हरायटी लावलेली मित्रांनो. तुम्ही त्याचं माल चेक करून घ्या, मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी पण, कारण की हे बघा क्वांटिटी तुम्ही बघू शकता, पूर्ण म्हणजे वेल जे आहे ते करटुल्यानीच पूर्ण लादलेलं आहे. अजून एक कळ्या वगैरे पण निघत आहे. अजून हा माल कसा असतो शेतकरी मित्रांनो, पाल्याच्या आतमध्ये लपलेला असतो, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो तो माल या वेलाला लागले या व्हरायटीला असतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जी व्हिडिओमध्ये जी व्हरायटी बघताय तर ही आपण गावरांमधून एक व्हरायटी निवडलेली गायत्री नावाची. गेल्या 7 वर्षापासून आपण या व्हरायटीची आपल्या शेतामध्ये लागवड करतोय. हिचं वैशिष्ट्य असं शेतकरी मित्रांनो, गावरांच्या तुलनेत ही 1 ते 1.5 महिना जे ती जास्त प्रमाणामध्ये म्हणजे जास्त काळ चालते आणि हिच्यावरती रोगराईचं पण प्रमाण कमी असतं. आणि सगळ्यात मेन मुद्दा जो आहे तो याची जी मालाची संख्या आहे, एकरी 3 टनापर्यंत याची उत्पन्न देण्याची क्षमता आहे शेतकरी मित्रांनो या व्हरायटीची. आणि गावरान जे जास्त 1.5 ते 2 टनापर्यंतच आपल्याला ॲव्हरेज देते एकरी. पण दोन्ही पण प्रकारच्या व्हरायटी शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये लावलेल्या आहे. गावरान पण आहे आणि गायत्री पण आहे. तर दोन्हीमधला आपण डिफरन्स पहिल्या वर्षी बघितला, दोन्हीमधला आपला डिफरन्स क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला जो येतो याच्यामधला फरक जाणवला. कारण की गावरान जे करटूल आहे तर त्याचं उत्पन्न देण्याची क्षमता एकदम कमी होते. आणि दुसरी गोष्ट, आता जर तुम्ही मार्केटमध्ये व्यापारी समजा घेऊन गेले व्यापाऱ्याला हा माल द्यायला, तर त्यालासुद्धा कळणार नाही की हायब्रिड आहे म्हणून सनी माल. हे बघा, कारण की सेम गावरानची सारखीच त्याची साईज वगैरे पूर्ण जे आहे, त्याच्यामुळेच आपण 7 वर्षापासून याची लागवड करतोय या करटुल्याची. आणि शेतकऱ्यांना पण गेल्या 4 वर्षापासून आपण बियाण्याची पण विक्री करतोय आणि शेतकऱ्याला पूर्ण लागवडीपासून माल चालू होईपर्यंत पूर्ण जे आपण माहिती देण्याचं पण काम करतोय.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला उत्पन्नाच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर गायत्री व्हरायटी एकदम परफेक्ट आहे, कारण की हिचं उत्पन्न देण्याची क्षमता खूप चांगली आहे शेतकरी मित्रांनो, 3 क्विंटलपर्यंत. तर सरासरी आता करटुल्याला बाजारभाव कसा असतो, कमीत कमी दर तो दर जो आहे तो 100 रुपये असतो, जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत. शेतकरी मित्रांनो, जर आपण एकदम साधा सिंपल 100 रुपये जर दर पकडला, 200 न पकडता, 150 न, 300 न पकडता, 250 पण नाही पकडणार आपण, डायरेक्टली 100 पकडू, सगळ्यात कमी दर. तर शेतकरी मित्रांनो, 3 जर टन माल जर आपला निघाला एक एकरमध्ये 3 टन, तर शेतकरी मित्रांनो आरामशीर आपले 3 लाख रुपये एक एकरमध्ये आपल्याला करटुले उत्पन्न देणार आहे. त्याच्यामध्ये पण कमी खर्चामध्ये, कमी गुंतवणूक आणि एकदम कमी प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांनो या पिकामध्ये सध्या कॉम्पिटिशन आहे, कारण की करटुले या पिकाची जास्त शेतकऱ्यांना अजून माहिती नाही, त्याच्यामुळे लागवड पण खूप कमी आहे. खाणाऱ्यांची संख्या भरपूर आहे पण पिकवणाऱ्यांची संख्या अगदी कमी आहे. मग त्याच्यामुळे काय नाही, त्याला मार्केट रेटसुद्धा चांगला भेटतोय. गेल्या आपण त्याच कारणामुळे गेल्या 7 वर्षापासून याची शेती करतोय. त्याच कारणामुळे शेतकरी मित्रांनो करटुल्यासारख्या नवीन पिकाकडे शेतकरी मित्रांनो आपण वळलं पाहिजे, जेणेकरून आपली आर्थिकदृष्ट्या जे ते मदत होईल, अजून म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आपण काढू शकतो. नाहीतर आपण तेच पारंपरिक पिकं जर लावत गेलो, इतर भाजीपाल्यांसारखे दोडका झालं, गिलके झालं, वांगी झालं, भेंडी झालं, या पिकामध्ये काही रेट फिक्स नसतात. झाले तर ती म्हणे मराठीमध्ये, झाले तर लाख होतील नाहीतर राख. तशा प्रकारचं शेतकरी मित्रांनो इतर पिकांमध्ये ते जुगार खेळल्यासारखे. पण ह्या पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला पहिलेच माहिती लागवड करायची पहिले की या पिकाला आपल्याला 100% बाजारभाव चांगला भेटणारच आहे. जर तुम्हाला ही गोष्ट खोटं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मार्केटमध्ये जाऊन सनी या भाजीचे लागलं तर आता आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल ना, तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या या फळाचा, आणि तुम्ही तुमच्या जे मोठं मार्केट असेल जिल्ह्याच्या ठिकाणी तर तिथं तुम्ही जाऊन सनी त्यांना फोटो दाखवू शकता आणि विचारू शकता की याला खरंच काय बाजारभाव भेटतो म्हणून सनी. कोणी पण व्यापारी तुम्हाला 100 रुपयाच्या खाली याला बाजारभाव सांगणारच नाही, कारण की आपला 7 वर्षाचा अनुभव आहे. ऑल ओव्हर इंडियामधून आपल्याला शेतकऱ्यांचे फोन येत असतात बियाण्याच्या संदर्भात, करटुले शेती संदर्भात. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आपल्याला माहिती आहे ऑल ओव्हर इंडियामधल्या, भारतामधल्या, की कोणत्या मार्केटमध्ये काय जाऊ शकतं. त्याच्यामुळे बेसिकचं नॉलेज शेतकरी मित्रांनो आपल्याला आहे की जेणेकरून एवढं तर आपण नक्की ठामपणे सांगू शकतो 100 रुपयाच्या पुढेच ही भाजी जी ते मार्केटमध्ये विकली जाते शेतकरी मित्रांनो. आणि एकरी आपले 3-4 लाख रुपये झाले तर 5 लाख पण होतात, 6 लाख पण होतात, पण मिनिमम शेतकरी मित्रांनो आपले 2.5-3 लाख रुपये एक एकर क्षेत्रामधून कुठे गेले नाही. खर्च अगदी कमी आहे फक्त बियाण्याला, आणि जर आपल्याकडे तार बांबू जर आपल्याकडे असेल आणि ड्रीप, तर जास्तीत जास्त एक एकरमध्ये तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त शेवटपर्यंत, तो पण 25 ते 30 हजार रुपये शेवटपर्यंत. फक्त तुमच्याकडं तार पाहिजे, बांबू पाहिजे आणि ठिबक. जर या तीन गोष्टी नसल्या, जर तुमच्याकडे तार बांबू आहे, ठिबक जर समजा तुमच्याकडे कोरडवाहू शेती, जर तुम्ही ठिबक करू शकत नाही तर मग काही प्रॉब्लेम नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही या पिकाची जून महिन्यातसुद्धा लागवड करू शकता वा वर्षा पावसाच्या पाण्यावरती सुद्धा तुम्ही याचं उत्पन्न घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे तार बांबू आणि जर तुम्हाला या तिन्ही गोष्टी समजा बियाणं, तार, बांबू, ठिबक जर चारही गोष्टी जर तुम्हाला नवीन करायच्या पहिल्याच वर्षी तर तुम्हाला एक 50,000 रुपयेपर्यंत शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये खर्च येणार आहे या पिकांमध्ये. तर मित्रांनो, अजून जर तुमचे करटुले शेती संदर्भातील काही प्रश्न असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि याचं बियाणंसुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. आणि त्यासोबत लागवडीपासून माल चालू होईपर्यंत त्याचं आपण जेवढी आपल्याकडून शक्य जमेल तेवढी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांना बियाण्यासोबतच.